नमस्कार, आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण. आज पाहूया भूतकाळ व त्याचे प्रकार. भूतकाळ म्हणजे काय पाहूया. भूतकाळाची काही उदाहरणे अभ्यासूया. पहिले उदाहरण पहा, गणेश पेरू खात होता. पुढील उदाहरण पहा, मी अभ्यास केला होता. पुढील उदाहरण पहा, स्वराने आंबा खाल्ला. वरील तीनही उदाहरणामध्ये काळ तसेच क्रिया दर्शवणारे शब्द कोणते आहेत? पिवळ्या रंगातील खात होता, केला होता, खाल्ला ही शब्द आपणास काळ तसेच क्रिया दर्शवतात, म्हणजेच ही क्रियापद आहेत. ही क्रियापद कुठल्या काळातील आहेत? खात होता, केला होता, खाल्ला म्हणजेच क्रिया घडून गेलेली आहे अशी ही क्रियापद आपणास दर्शवतात, म्हणून ही क्रियापद भूतकाळातील आहेत. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया घडून गेलेली आहे असा आपणास बोध होतोय, म्हणून त्यास भूतकाळ असे म्हणतात. व्याख्या पहा, जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाने दाखविलेली क्रिया घडून गेलेली आहे असा आपणास बोध होतो तेव्हा त्याला भूतकाळ असे म्हणतात. भूतकाळाची व्याख्या पुन्हा एकदा पहा, जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाने दाखविलेली क्रिया घडून गेलेली आहे असा आपणास बोध होतो तेव्हा त्याला भूतकाळ असे म्हणतात. भूतकाळाचे प्रकार अभ्यासूया. भूतकाळाचे चार प्रकार आहेत. साधा भूतकाळ, अपूर्ण अथवा चालू भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती अथवा चालू पूर्ण भूतकाळ असे भूतकाळाचे चार प्रकार आहेत. भूतकाळाचा पहिला प्रकार साधा भूतकाळ अभ्यासूया. साधा भूतकाळावरील काही उदाहरणं पाहूया. पहिलं उदाहरण पहा, तो पाणी पिला. पुढील उदाहरण पहा, तिने गाणे गायले. पुढील उदाहरण पहा, स्वरा खो खो खेळली. वरील तीनही उदाहरणामध्ये पिवळ्या रंगातील शब्द आपणास काय दर्शवतात? क्रिया तसेच काळ दर्शवतात. अगदी बरोबर. पिला, गायले, खेळली ही शब्द आपणास यापूर्वी क्रिया ही घडून गेलेली आहे असे दर्शवतात. वरील तीनही उदाहरणामध्ये पिला, गायले, खेळली ही क्रियापद आपणास भूतकाळात क्रिया घडून गेलेली आहे आणि आता त्याविषयी बोललं जात आहे अशी दर्शवतात, म्हणजेच ती साध्या भूतकाळाची उदाहरणे आहेत. आता साधा भूतकाळ म्हणजे काय? साध्या भूतकाळाची व्याख्या आता आपण पाहूया. एखादी क्रिया ही यापूर्वी घडून गेलेली असते व त्या क्रियेविषयी आता बोलले जाते तेव्हा त्यास साधा भूतकाळ असे म्हणतात.
एखादी क्रिया ही अगोदरच घडून गेलेली असते, भूतकाळात घडलेली असते आणि त्या क्रियेविषयी आता वर्तमानात बोलले जाते, तेव्हा त्यास साधा भूतकाळ असे म्हणतात. साधा भूतकाळाची व्याख्या पुन्हा पहा. एखादी क्रिया यापूर्वी घडून गेलेली असते व त्या क्रियेविषयी आता बोलले जाते तेव्हा त्यास साधा भूतकाळ असे म्हणतात. भूतकाळाचा दुसरा उपप्रकार बघूया, अपूर्ण अथवा चालू भूतकाळ. यावरील उदाहरणे पहा. तो पाणी पीत होता. पुढील उदाहरण पहा. ती गाणे गात होती. पुढील उदाहरण पहा. स्वरा खो खो खेळत होती. वरील तीनही उदाहरणामध्ये क्रियापद कोणती आहेत? पीत होता, गात होती, खेळत होती. अगदी बरोबर. ही क्रियापद आपणास एखादी क्रिया ही मागील काळात चालू होती किंवा घडत होती, ती क्रिया त्यावेळेस अपूर्ण होती, पूर्ण झालेली नव्हती असे दर्शवितात, म्हणून ती अपूर्ण किंवा चालू भूतकाळाची उदाहरणे आहेत. अपूर्ण किंवा चालू भूतकाळाची व्याख्या पाहूया. एखादी क्रिया मागील काळात चालू होती किंवा घडत होती, म्हणजेच त्यावेळेस ती क्रिया अपूर्ण होती, तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला अपूर्ण किंवा चालू भूतकाळ असे म्हणतात. अपूर्ण अथवा चालू भूतकाळाची व्याख्या पुन्हा एकदा पहा. एखादी क्रिया मागील काळात चालू होती किंवा घडत होती, म्हणजेच त्यावेळेस ती क्रिया अपूर्ण होती, तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला अपूर्ण अथवा चालू भूतकाळ असे म्हणतात. भूतकाळामध्ये क्रिया चालू असेल आणि ती अपूर्ण असेल तेव्हा त्याला अपूर्ण भूतकाळ म्हणतात. तिसरा प्रकार भूतकाळाचा अभ्यासूया, पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळाची उदाहरणं बघा. त्याने पाणी पिले होते, तिने गाणे गायले होते, स्वरा खो खो खेळली होती. वरील तीनही उदाहरणामध्ये क्रिया दर्शवणारे शब्द म्हणजेच क्रियापद कोणते आहेत? अगदी बरोबर, पिवळ्या रंगातील पिले होते, गायले होते, खेळली होती ही क्रियापद आहेत. या क्रियापदांच्या रूपावरून मागील काळात ती क्रिया पूर्ण झालेली होती किंवा संपलेली होती असा आपणास बोध होतोय, म्हणून ती पूर्ण भूतकाळाची उदाहरणे आहेत. पूर्ण भूतकाळाची व्याख्या आपण पाहूया. एखादी क्रिया मागील काळात पूर्ण झालेली असते किंवा ती क्रिया पूर्णपणे संपलेली असते तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला पूर्ण भूतकाळ असे म्हणतात. मागील काळात ती क्रिया पूर्ण झालेली असते किंवा पूर्णपणे संपलेली असते त्याला काय म्हणतात? पूर्ण भूतकाळ असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पहा. एखादी क्रिया मागील काळात पूर्ण झालेली असते किंवा ती क्रिया पूर्णपणे संपलेली असते तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला पूर्ण भूतकाळ असे म्हणतात.
भूतकाळाचा चौथा प्रकार अभ्यासूया, रीती अथवा चालू पूर्ण भूतकाळ. यावरील काही उदाहरणे पहा. तो पाणी पीत असे. पुढील उदाहरण पहा. ती गाणे गात असे. पुढील उदाहरण पहा. स्वरा खो खो खेळत असे. वरील तीनही उदाहरणामधील क्रियापद कोणती आहेत? पीत असे, गात असे, खेळत असे ही पिवळ्या रंगातील क्रियापद आहेत. या क्रियापदांच्या रूपावरून आपणास काय बोध होतो की क्रिया ही भूतकाळात सातत्याने घडत आलेली आहे आणि ती क्रिया पूर्ण देखील झालेली आहे असा आपणास बोध होतोय. म्हणजेच ती रीती अथवा चालू पूर्ण भूतकाळाची उदाहरणं आहेत. पीत असे, गात असे, खेळत असे ही चालू अथवा रीती पूर्ण भूतकाळाची उदाहरणं आहेत. रीती अथवा चालू पूर्ण भूतकाळाची व्याख्या पहा. भूतकाळात एखादी क्रिया सातत्याने घडत आलेली असून ती क्रिया पूर्ण देखील झालेली असते तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला रीती अथवा चालू पूर्ण भूतकाळ असे म्हणतात. व्याख्या पुन्हा एकदा पहा. भूतकाळात एखादी क्रिया सातत्याने घडत आलेली असून ती क्रिया पूर्ण देखील झालेली असते तेव्हा त्या क्रियेच्या अवस्थेला रीती अथवा चालू पूर्ण भूतकाळ असे म्हणतात. Thank you.